बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
सर्वोच्च पदापर्यंत महिला जाऊ शकल्या, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना देखील वंदन करतो. सत्यशोधक चळवळीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुलेंनी ज्या पद्धतीने समाजाच्या कुरीतीवर प्रहार करून या देशामधील मनुवादी संस्कृतीला आणि विषमतावादी संस्कृतीला जाळून सत्यशोधनाच्या सत्य सत्यार्थाच्या चळवळीला हिंमत देण्याचं, बळ देण्याचं काम केलं, त्या बळ देणाऱ्या महात्म्यास, ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळाला, खऱ्या अर्थानं शेतीमध्ये काम करण्याचा अधिकार मिळाला आणि या देशामध्ये रयतेचा राजा म्हणून खऱ्या अर्थानं ज्यांना शेतकऱ्यांची पीडा आपल्या विचारातून मांडली, अशा सत्यशोधनाच्या चळवळीच्या प्रणेत्यांना महात्मा ज्योतिबा फुलेंना अभिवादन करतोय. ज्या पद्धतीने महात्मा ज्योतिबा फुलेंनी समाजाच्या व्यवस्थेचा अभ्यास करून या देशातील विषमतावादी संस्कृतीला मारून काढण्याचं काम केलं, त्या विषमतावादी संस्कृती विरुद्ध बंड करण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्या विचारांच्या आणि क्रांतीच्या माध्यमातून केलेलं आहे. ज्या पद्धतीनं महात्मा फुलेंनी स्त्रियांच्या शिक्षणाची चळवळ या देशामध्ये बळकट केली, त्या स्त्रियांच्या चळवळीला देखील गतिमान करण्याचं काम सावित्री फुलेंच्या माध्यमातून महात्मा फुलेंनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. ज्या ज्या पद्धतीनं ब्रिटिश राजवटीमध्ये देखील समतेचे विषमतेचे बीज पेरणाऱ्या विरोधी क्रांती विरुद्ध देखील महात्मा ज्योतिबा फुलेंनी या देशामध्ये समतावादी चळवळ उभी केली आणि खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हा सर्वांना समतेचा विचार या देशामध्ये तेवत ठेवला. आज तुम्हा आम्हा सर्वांना सांगावंसं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची प्रेरणा देखील महात्मा फुलेंच्या विचारांतून येते.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारांची क्रांती देखील महात्मा ज्योतिबांच्या फुलेमधून येते. त्याच पद्धतीने शेतकऱ्यांच्या संदर्भात महात्मा फुलेंनी ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे ही भूमिका आपल्या लिखाणाच्या माध्यमातून आणि प्रबोधनाच्या माध्यमातून ठेवली आहे. ते प्रबोधन देखील आज आपण या त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या विचारांच्या माध्यमातून त्यांना अभिवादन करण्याकरता आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. तमाम आपल्या सर्व देशवासियांच्या वतीने आपण महात्मा फुलेंना अभिवादन करतोय. महात्मा फुले हे केवळ क्रांती नव्हे तर हा डोक्यात टाकण्याचा विचार आहे. जो हा विचार डोक्यात टाकेल तो क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महात्मा फुलेंना आपण खऱ्या अर्थानं विचाराच्या माध्यमातून अंगीकार केलं पाहिजे असं आव्हान या ठिकाणी आपल्या सर्वांना करतोय. आपण एवढ्या उन्हामध्ये देखील महात्मा फुलेंना अभिवादन करतायत आणि महात्मा फुलेंच्या विचारांना आदरांजली देत आहेत. ही मोठी क्रांती आहे आणि ही क्रांती ज्योती या देशाच्या घराघरामध्ये पेरली गेली पाहिजे. सत्यशोधनाची चळवळ जिवंत राहिली पाहिजे हे देखील आपण या ठिकाणी विचारामध्ये तेव्हा ठेवलं पाहिजे. अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्या सर्वांना क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीच्या निमित्त आपण सर्वांना अभिवादन करतोय. आपण सर्वांना या ठिकाणी त्यांचा जयघोष आपण करावा. महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आपण सर्वांना धन्यवाद आणि जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बच्चूभाऊ सोडके उपस्थित झालेले आहे. मी निलेशभाऊ नानापुरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना सन्मान करून महात्मा फुलेंना अभिवादन करण्यासाठी घेऊन या. सर्व सर्व समाज बांधव, राजाभाऊ आठवले, प्रकाशराव लोखंडे, अंबाळकर साहेब, आकुलकर काका, संपूर्ण महिला आघाडी आपली अभिवादन करण्यासाठी घेऊन जायचं आहे. अभिवादन झाल्यानंतर बच्चूभाऊंनी आणि सुभाषजी या मंडपच्या रस्त्यावर यायचं आहे. सर्व समाज बांधव आमच्यासोबत अभिवादन करतील. उपस्थित सर्व समाज बांधव. विदर्भ क्षेत्रीय माळी शिक्षण संस्था विदर्भ.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच अ, क्रांतीसूर्य ज्योतिरावजी फुले, का क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई यांना मी त्रिवार अभिवादन करते. आणि आज आपण Tathagat T V चॅनलद्वारे आज आपण इथे उपस्थित झालेले आहे. आज अ, इथे मंगेश भाऊ मनोहरे, माजी नगरसेवक, इथे उपस्थित झालेले आहे. त्यांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तसेच त्यांचे सहकारी पण उपस्थित झाले, त्यांचे मी मनपूर्वक इथे स्वागत करते आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. आज आपण सा- क्रांतीज्योती ज्योतिरावजी फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण इथे उपस्थित झालेले आहे. मी सर्वप्रथम मनोहरे सरांना म्हणते की त्यां मनोहरे मनोहरे सरांना मी विनंती करते की त्यांनी क्रांतीज्योती सा क्रांतीज्योती ज्योतिरावजी फुले यांच्या अ, प्रतिमेला हार अर्पण करावे आणि दीप प्रज्वलन करावे. तसेच सावित्रीबाई फुलेंच्या पण यांच्या प्रतिमेला हार अर्पण करावे आणि दीप प्रज्वलन करावे अशी मी त्यांना विनंती करते.
क्रांतीज्योती ज्योतिरावजी फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ज- क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, शि- छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिरावजी फुलेंच्या जयंतीप्रित्यर्थ Tathagat T V चॅनलच्या या कार्यालयामध्ये आयोजित या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय अरुण भाऊ वानखडे, आमचे दुसरे मार्गदर्शक जे रिटायर झालेले आहेत आदरणीय वानखडे साहेब, आमच्या सहकारी त्या गायिका आणि या चॅनलच्या प्रतिनिधी म्हणून काम करतात आदरणीय रायबोलेताई, मोहोडताई, माझे सहकारी मंगेश भाऊ तायडे, चंदूभाऊ कांबळे, आमच्या प्रतिनिधी खोब्रागडेताई, आमचे दादा मोहोळ साहेब आणि उपस्थित संपूर्ण या टी व्हीचे संचालक सन्माननीय कर्मचारी वृंद, अतिशय आज चांगला दिवस आहे. ज्या महात्मा फुलेंनी या देशालाच नव्हे तर जगाला शिक्षणाचं महत्त्व दिलं, ते महात्मा फुले आणि मा-, आई आमच्या सावित्रीबाई फुले यांच्यामुळं आज या देशातच नव्हे तर जगामध्ये स्त्रीला खूप मोठा सन्मान मिळालेला आहे आणि त्या महापुरुषांचा आज जन्मदिवस आहे, जयंती आहे. म्हणून मी या Tathagat T V चॅनलतर्फे संपूर्ण नागरिकांना, संपूर्ण अमरावतीवासियांना, भारतवासियांना या दिनाच्या महात्मा ज्योतिबा फुले या दिनांच्या हार्दिक शुभेच्छा देतो. देशामध्ये आज अनेक चुकीच्या चालू री-, अ, रूढी परंपरा सुरू आहेत, पण त्या रूढी परंपरेला त्यावेळेस सावित्रीबाई फुलेंनी कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता त्या, त्याला त्याचं निष्कासन केलं. महात्मा फुलेंनी खूप मोठं कार्य या देशामध्ये केलं, त्याच्यामुळं आज आपल्याला चांगले दिवस पाहायला मिळत आहेत. आमचे सर्वे सर्वा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु महात्मा फुले होते, त्याच्यामुळं आमचे सर्वांचे गुरु महात्मा फुले आहेत. आणि महात्मा फुले न-, जर नसते तर कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही चळवळ पुढे नेता नाही आली असती. या देशाची जी राज्यघटना आहे ती राज्यघटनेमध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाचा समतेचा विचार आणि महात्मा फुलेंचा शिक्षणाचा विचार बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेच्या माध्यमातून दिला, ही खूप मोठी गोष्ट आहे. या ठिकाणी महाराष्ट्र शासनातर्फे एक योजना आहे, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले योजना, ज्यामध्ये लहान मुलं असतात एक ते अठरा वय वटा वयोगटाचे, त्या मुलांचे आई किंवा वडील दोघांपैकी एक जर मृत पावलं असेल किंवा दोघंही मृत पावले असेल किंवा त्यांच्या दोघांपैकी कोणी अपंग असेल वडील किंवा आई, तर अशा मुलांसाठी वय एक ते अठराच्या वयाच्या मुलांसाठी आम्ही शासनातर्फे प्रत्येक मुलाला अडीच हजार महिना दे-, देण्याची योजना आमच्याकडे आहे. या तथागत चॅनल मार्फत आम्ही असे काही गोरगरीब जे मुलं असतील, जे पालक असतील का ज्यांना आपल्या मुलांचं शिक्षण करायचं आहे, तर त्यांनी आमच्या तथागत चॅनलचे अरुणभाऊ वानखडे यांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत यावं. माझं एक कलोतीनगर या ठिकाणी ते महाराष्ट्र शासनाचं ऑफिस आहे महिला व बालकल्याण विभागातर्फे, त्या ठिकाणी आम्ही मोफत लोकांना ही सेवा पुरवतो आणि विद्यार्थ्यांना दर महिन्याला तो एक वर्षाचा असेल तर तो अठरा वर्षाचा होईपर्यंत त्याला आम्ही अडीच हजार महिना देतो. अशी या ठिकाणी ही योजना आज मला सांगावी वाटते, कारण की तथा महात्मा ज्योतिरावजी फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या नावाने ती योजना आहे असं मी या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या सर्व या तथागत चॅनलच्या संचालक मंडळाचं मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी मला या ठिकाणी बोलावलं, माझा सन्मान केला. मी आपला ऋणी आहो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.
तथागत Tathagat T V चॅनेलला श्री मनोहरे सर यांनी आज जाहिरातीनिमित्त एक आम्हाला संदेश दिला आहे आणि त्यांनी आता ही जी एक योजना सांगितली आहे मुलांसाठी आणि दोन हजार पाचशे रुपये महिना देतात आणि खरोखर खूप म्हणजे अगदी त्यांचं कार्य अगदी वाखणण्यासारखं आहे आणि त्यांचं कार्य असं सुरू राहो. आणि जर कोणी असेल आपल्या याच्या एरियामध्ये किंवा आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांनी अवश्य सांगावं, सरांना भेटावं, सर नक्कीच मदत करतील. सर धन्यवाद, खूप छान माहिती. आणि तसंच सरांनी आज क्रांतीज्योती ज्योतिरावजी फुले आणि सावित्रीबाई यांच्या माता सावित्रीबाई यांच्याबद्दल खूप छान सांगितलं आहे. आणि खरोखर आहे, आज जर सा क्रांतीज्योती ज्योतिरावजी फुले नसते तर बाबासाहेब घडले नसते. कारण जी चळवळ जी उभी केली ती बाबासाहेबांनी ती ज्योतिरावजींच्या फुले यांच्या यांच्या आधारावर त्यांच्या विचारावरती त्यांनी केली. कारण बाबासाहेब हे ज्योतिरावजींना आद्य गुरु मानत होते आणि ज्योतिरावजींनी खरंच खूप मोठी समाज सुधारणा केली आहे. आज एक आपण एका घरामध्ये आपण आज कुणाला सुधारू शकत नाही. आज त्यांनी एवढी मोठी समाज सुधारणा केली आहे आणि देशाला त्यांनी घडवलं आणि जो जातीभेद होता तो त्यांनी नष्ट केलेला आहे. तसेच त्यांनी शिक्षणाला महत्त्व देऊन त्यांनी शिक्षणाला पुढे महत्त्व दिलं. त्यामुळे आज जो काही स्त्रिया ज्या शिकलेल्या आहेत त्याचं श्रेय ज्योतिरावजी फुले आणि आपल्या मात जननी आपल्या सावि ज्योति सावित्रीबाई फुले यांना जाते. आणि खरोखर आज त्यांचे फार मोठे कार्य आणि फार मोठे उपकार आहे आपल्यावरती. आणि मी आज त्यांना पुन्हा जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करते. आणि आणि आता एक थोडासा सत्काराचा कार्यक्रम राहिलेला आहे, तो थोडासा सॉरी आम्ही पूर्ण करून घेतो आहे. तर मी अरुण भाऊंना विनंती करते की त्यांनी मनोहरे सरांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांनी सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करते. Tathagat T V चॅनलतर्फे आज क्रांती ज्योती ज्योतिरावजी फुले यांच्या जयंती यांची जयंती इथे साजरी करण्यात आलेली आहे. साजरी आणि साजरी करण्याकरता इथे संचालक मंडळ उपस्थित राहून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच आजच्या का कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री मंगेश भाऊ मनोहरे उपस्थित होते आणि त्यांनी इथे दीप प्रज्वलित दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि मनापासून मी आभार मानते. तसेच संचालक मंडळ सुद्धा इथे उपस्थित होते आणि त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी Tathagat T V चॅनलतर्फे त्यांचे मनपूर्वक आभार मानते. रायबोले मॅडमना मी विनंती करते की त्यांनी इथे एक गीत सादर करावे.
संपूर्ण विश्वाला शांतीचा समतेचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध ज्या महामानवाने आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे आणले ते मानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना कोटी कोटी वंदन करते. आणि आज आम्ही इथं जे बसत आहोत, आम्हाला जो हा मान सन्मान मिळत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्याई म्हणून आपल्याला हा दिवस दिसतोय. आणि त्या ज्योतिरावांच्याच कृपेने सगळं काही घडत आहे आणि सावित्रीला पण मोठं मानाचं स्थान मिळालेलं आहे. आणि त्यानिमित्ताने मी मी जयंती दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि एका दोन वेळेला सुरुवात करते. बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले, त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई, त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई. उपवासा नवसा मुळ ही बुद्धी मातीला मिळ, उपवासा नवसा मुळ ही बुद्धी मातीला मिळ, हे कस तुला ना कडे ग शेजारीन सखे बाई, हे कस तुला ना कडे ग शेजारीन सखे बाई. त्या भीमरायाने दिला एक जीवन मार्ग भला, त्या भीमरायाने दिला एक जीवन मार्ग भला, पंचशीलच तारीन तुला ग शेजारीन सखे बाई, पंचशीलच तारीन तुला ग शेजारीन सखे बाई. बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले, बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले, त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई, त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई, त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई, त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई. जय भीम, नमो बुद्धाय, साधू साधू.
Tathagat T V चॅनलतर्फे संयोजिका आमच्या सौ सुनीताताई रायबोले यांनी खूप छान गीत म्हटलेलं आहे. आणि आता पुढील मनोगत व्यक्त करण्यासाठी मोहोळ मॅडम मी यांना विनंती करते की त्यांनी आपले दोन शब्द बोलून मनोगत व्यक्त करावे.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या विश्वाला ज्या ज्या महापुरुषांनी मानवाला माणसाचे ज जिने देण्यासाठी जे बलिदान दिले त्या सर्वांना मी कोटी कोटी वंदन करते. आणि आज जो महा राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंची जी जयंती आहे त्या जयंतीचा जो संदेश आहे तो खरा संदेश जे जे लोक हा कार्यक्रम बघतील त्यांच्यासाठी आणि माझ्या स्वतःसाठी पण आहे. कारण महात्मा ज्योतिबा फुलेंनी जी क्रांती केली त्या क्रांतीमध्ये समस्त भारतीय स्त्रियांचा जो उद्धार झाला त्याच्यामध्ये तो त्यांचा माता सावित्री आणि क्रांतीज्योती महा राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांचा सिंहाचा वाटा आहे. आज भारतातली एकही स्त्री शिक्षणही शिकली नसती आणि कुठल्याही पदावर गेली नसती. आज या भारतातील कोणतीही स्त्री जी शिक्षण घेऊन कोणती अधिकारी बनते, आमदार खासदार बनते, सायंटिस्ट बनते आणि कुठल्याही पदाला ती एक भूषण बनते, तर ते महात्मा ज्योतिबा फुल्यांचे उपकार आहे, माता सावित्रींचे उपकार आहे. पण खरोखरच या भारतातील स्त्रियांना माझा एक प्रश्न आहे की ते या महामानवांचे, या आपल्या उपकारदात्यांचे उपकार मानतात का? तर मला तरी वाटत नाही. जे जे लोक हे कार्यक्रम बघतील त्यांनी आवर्जून थोडंसं लक्ष द्यावं की आपण त्यांचे उपकार निश्चितच मानित नाही, कारण ज्या ज्या पदावर आपण गेलेलो आहोत, ज्या ज्या सुखसुविधा आपल्याला लाभलेल्या आहे, कारण ज्योतिबा फुल्यांचं जे काही म्हणणं होतं, जे जे त्यांनी क्रांती, ज्या विचारांची क्रांती केली, ते सगळं बाबासाहेबांनी संविधानामध्ये दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आजची स्त्री ही कोणत्याही पदावर आणि कुठल्याही सुखसुविधा घेऊ शकते, विदेशात सुद्धा जाऊ शकते, पण त्याचा सन्मान आपण करत नाही. कारण की ज्या महामानवांनी आपल्या जीवाचं रान करून आपल्याला जे मिळवून दिलं, हक्क अधिकार समानता मिळवून दिली, तर त्याचा आपण आज वाटोळं करत चाललो आहे. आपण म्हणजे सगळं भारतातील स्त्रियांबद्दल मी बोलत आहे. त्या भारतातील स्त्रियांना एक नम्र विनंती आहे की खरोखर महात्मा ज्योतिबा फुले यांची जर जयंती साजरी करायची असेल तर सर्वांनी एक व्हायचं आहे आणि या भारतातील अंधश्रद्धा, जे जे ज्या ज्या वाईट गोष्टीं चालीरूढींसाठी महात्मा ज्योतिबा फुले यांनी जी जी क्रांती केली आहे त्या पुन्हा पुन्हा बंद कराव्या आणि खऱ्या विज्ञा विज्ञानवादी युगाला समोर जाऊन स्त्रियांच्या खऱ्या हक्क अधिकारासाठी पुन्हा समोर यावं, एकत्रित यावं, अशी मी सर्वांना विनंती करते. इथेच थांबते. जय भीम, जय भारत.
तुम्ही मनोगत व्यक्त केला आणि खरोखर आहे ज्योतिरावजी फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी खरंच समाज सुधारणा केली. समाज सुधारणा करत असताना त्यांना खूप त्रास झाला. त्यांना लोकांनी न नको ते वाईट शब्दामध्ये बोलले. यांनी ज्या च जुन्या ज्या चालीरीती होत्या, की जुन्या ज्या अंधश्रद्धा होत्या, त्यांनी त्यांना विरोध केला. विरोध करताना त्यांना खूप त्रास झाला, खूप त्यांना सहन करावे लागले, परंतु याची चिंता न करता त्यांनी समाज सुधारणा केली आणि स्त्रियांना घडवले. आज स्त्री जर शिकली नसती, सावित्रीबाई फुलेंनी त्यावेळेस शिक्षणाला महत्त्व दिलं नसतं तर आज एकही स्त्री उच्च पदावर गेली नसती. तर ह्याचं खूप मोठं श्रेय सावित्रीबाई फुलेंना आहे, ज्योतिरावजींना आहे. आणि मला असं वाटतं की जी सावित्रीबाई फुलेंनी जे आपल्याला विचार दिले आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार दिले, ते विचार जर आपण आत्मसात जर केले तर मला असं वाटतं आपण काही ना काही आपण ज्या दे जनतेची किंवा आपण समाजाची काही ना काही आपण प्रगती करू शकू आणि परिस्थिती सुधारू शकतो असं मला वाटतं. पण प्रत्येक स्त्रीने विचार करूनच आज तिने समाज सुधारणा केली तर आज समाज सुधारू शकतो आणि देश घडू शकतो. धन्यवाद मॅडम, खूप छान माहिती दिली तुम्ही. आणि आता संचालक मंडळाच्या वतीने आता हा कार्यक्रम संपलेला आहे मी अशी घोषित करते आणि सगळ्यांना मी पुन्हा धन्यवाद देते आणि मनपूर्वक आभार मानते.